यावर्षी शिवजयंतीनिमित्त आम्ही शिवसप्ताह साजरा करण्याचं नियोजन सुरू आहे.
पौन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.
समितीच्या अध्यक्षपदी निवड झाली, काय पुढची रूपरेषा कशी असेल?
मी सर्व शिवभक्तांचं, इथं उपस्थित असलेल्या सर्व मावळ्यांचं आभार मानतो की त्यांनी माझ्यावर यावर्षी विश्वास ठेवला आणि मला अध्यक्ष केलं. अध्यक्ष केला मतलब म्हणजे मी काही नामधारी राहणार नाही. मी छत्रपतींचा खराखुरा मावळा असल्याने त्या तनमन धनाने माझ्यातर्फे जे जे काही करता येत असेल ते निश्चितच करेल. ह्या भुसावळ शहरामध्ये शिवजयंती कशी साजरी करावी आणि कशी असावी या संदर्भातला एक उदाहरण म्हणून मी निश्चितच भुसावळ शहरवासियांना दाखवेल. आणि मला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ मला सुशोभीकरण करायचं आहे. त्या दृष्टिकोनातनं यावर्षी मी अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. खरं तर ह्या सर्व मंडळींनी मला दरवर्षी अध्यक्षपदासाठी विचारणा केलेली होती, परंतु मी सर्वांना चान्स मिळाला पाहिजे या दृष्टिकोनात कधी हो वाटलं नाही. पण यावर्षी काहीतरी चांगलं कार्य करायचं आहे आणि ते आपल्या हातून घडवून ते पुण्य आपल्याला लाभो ह्या दृष्टिकोनात यावर्षी मी हे अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. या सर्वांचं मी पुनश्च आभार मानतो. त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे त्याला मी तडा जाऊ देणार नाही यावर्षी जल्लोषात. परंतु जोश जोश में होश नहीं गवाएंगे, अच्छी तरह से शिवजयंती
बस स्मारकावरचा काही चेहरा बदलेल का?
त्या दृष्टिकोनातच आमचे पावलं आहेत. आम्ही त्या संदर्भामध्ये नियोजन सुद्धा केलेलं आहे. अध्यक्ष जरी दुसरा झाला असता तरी यावर्षी आपण ते स्मारकच्या तिथं आपण करणारच होतो. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यावर आपल्याला राज काय म्हणतात,
राजपत्र, राजछत्र.
राजछत्र ते उभारायचं आहे आणि त्या दृष्टिकोनात आमचे पावलं चालू.
तर भाऊ, मिरवणुकीसंदर्भात या ठिकाणी परमिशनचा फार प्रॉब्लेम होत असतो. आपण काहीतरी तारीख डिक्लेअर करतोय.
मुळात काय आहे माहिती आहे का, ज्याही कार्यकर्त्यांना जर आपल्याला शिवजयंती काढायची असेल तर त्या दृष्टिकोनात त्यांना किमान 15 दिवस महिना अगोदर नियोजन केलं पाहिजे. म्हणजे आपल्याला त्या दृष्टिकोनात पोलीस प्रशासनाला विनंती करता येते. परंतु आपले कार्यकर्ते अगदी 2, 4, 5 दिवस अगोदर सांगतात, मग त्यामुळे थोडेसे क्लॅशेस निर्माण होतात. तर मी कार्यकर्त्यांना विनंती करेल की शिवजयंती जर खरंच काढायची असेल तर किमान 15 दिवस अगोदर आपण नियमानुसार अर्ज द्या. त्या दृष्टिकोनात आपण SP साहेबांपर्यंत, जिल्हाधिकारी साहेबांपर्यंत, खालचे आपले PI असतील सर्वांना विनंती करू. नाही तर कायदेशीर ज्या पद्धतीने कायदेशीर करता येतं कायदेशीर करू.
बरोबर. पुढची समितीचं कधी तारीख डिक्लेअर झालेली आहे?
आता पुढे आपण पदाधिकारी नेमणार आहोत. पदाधिकारी नेमताना आपण प्रत्येकाला त्या संधी देण्याचा आपला प्रयत्न आहे. खरं म्हटलं म्हणजे अध्यक्ष, उपाध्यक्ष हे जेही पद आहेत हे सर्व नामधारी आहेत. छत्रपतींचा मावळा हे सर्वात मोठं पद आहे. त्याच्यामुळे त्या पदाच्या दृष्टिकोनातून मी मावळा म्हणून हे काम करणाऱ्यांना नेमणुकी आपण लवकरच करणार आहोत. त्या दृष्टीने आपण लवकरच तारीख घोषित करू. यावर्षी शिवजयंतीनिमित्त आम्ही शिवसप्ताह साजरा करण्याचं नियोजन सुरू आहे. या शिवसप्ताहात तारखेच्या अगोदर म्हणजे 28 तारखेला, आपल्या 28 मार्चला आहे, तर 21 मार्चपासून आपला शिवसप्ताह सुरू होईल. ह्या 7 दिवसाच्या आत, त्या 7 दिवसाच्या दरम्यान आपण शहरातील विद्यार्थ्यांसाठी, मोठ्यांसाठी, लहानांसाठी, अगदी ज्येष्ठांसाठी आपण विविध स्पर्धा आयोजित करणार आहे. ह्या सगळ्या छत्रपतींशी निगडीत असलेल्या स्पर्धा असतील आणि त्याचं बक्षीस समारंभ आपण त्या दिवशी 28 तारखेला करणार आहोत.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
हिंदच्या डोईवर.
शिवरायांचा मावला भला, जनतेला हा नेता लाभला, साऱ्यांची साथ हाय त्याला, म्हणून दादा नावाला आला. आहे मनान साधा अशी दादाची अदा, एकच वादा आमचा राजू दादा, एकच वादा आमचा राजू दादा, एकच वादा आमचा राजू दादा.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. दुश्मन जवळ जवळ खतवून जाय.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक.
वाढदिवस दिलखुलास व्यक्तिमत्वाचा, वाढदिवस वंचितच्या बुलंद आवाजाचा. माननीय श्री दिनेश भाऊ इखारे, वंचित बहुजन आघाडी, माजी जिल्हा महासचिव, जळगाव पूर्व यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त वंचित बहुजन आघाडी, जळगाव जिल्हा परिवार.
रणभेरी नाद बिजली की भांति गूंजे है गर्जना. देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार है सुल्तान, देखो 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 अंगार है सुल्तान, देखो रणभेरी नाद बिजली की भांति गूंजे है गर्जना. देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार है सुल्तान, देखो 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 अंगार है सुल्तान, देखो देखो देखो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.